राधे राधे मित्रांनो, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या या अतिशय पावन आणि अत्यंत शक्तिशाली दिवशी मी तुम्हाला एक अद्भुत रहस्य सांगणार आहे. आज मी सांगतो, बस या एका विशिष्ट ठिकाणी दिवा लावा आणि तुमच्या डोळ्यांसमोर चमत्कार होताना बघा. हा दिवा तुमच्या आयुष्यात स्थिर लक्ष्मी आणि अखंड सुख आणेल. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमच्यासाठी ही अनमोल माहिती देणारा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. त्यामुळे कृपया याला एक मोठा लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी नक्की लिहा. तुमचं प्रेमच आम्हाला हे कार्य करण्याची प्रेरणा देतं. कल्पना करा, कैलास पर्वताचं ते शांत बर्फाच्छादित शिखर. त्या रात्री एक अलौकिक आणि गूढ तेज पसरलं होतं. आकाशात पौर्णिमेचा चंद्र आपल्या पूर्ण सोळा कलांनी न्हावून निघाला होता. ती रात्र होती कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा. महादेव खोल समाधीत लीन होते. पवित्र गंगेच्या लाटांवर चंद्राचा शांत प्रकाश नाचत होता. माता पार्वती अत्यंत शांतपणे शंकरांकडे पाहत होत्या आणि अचानक आकाशात एक सुवर्ण तेजस्वी प्रकाश प्रगट झाला. साक्षात श्री विष्णू त्यांच्या प्रिय लक्ष्मी मातेसह कैलासावर आले. महादेवांनी आपले डोळे उघडले आणि चेहऱ्यावर दिव्य स्मित आणत म्हणाले, स्वागत आहे गोविंद. आज तर तुझ्या तेजाने हाही पौर्णिमेचा चंद्र लाजतोय. श्री विष्णू हसून म्हणाले, महादेव, आजच्या रात्री मी स्वतः लक्ष्मी मातेसह पृथ्वीवर अवतरलो आहे. कारण आजच्या दिवशी या ब्रह्मांडात एक गूढ मांगलिक ऊर्जा जागृत होते, जी सर्वत्र प्रकाश, आनंद आणि अपरिमित समृद्धी पसरवते. माता पार्वतीने आपल्या कोमल आवाजात विचारलं, गोविंद, पण ही कार्तिक पौर्णिमा इतर पौर्णिमांपेक्षा एवढी विशेष का? विष्णू समजावत म्हणाले, देवी, आजच्याच दिवशी तीनही लोकांमध्ये हाहाकार माजवणाऱ्या तीन राक्षसांचा, त्रिपुरासुरांचा अंत झाला. त्या अंधाराचा कायमचा अंत म्हणजेच या पवित्र दिव्याचा जन्म. या रात्रीचा प्रकाश केवळ बाहेरचा नाही, तो प्रत्येक मनुष्याच्या मनातील अज्ञान आणि अंधकारालाही हरवतो. शिव गंभीर स्वरात म्हणाले, मग मनुष्याला हे कसं कळणार की हा साधा दिसणारा दिवा त्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो? विष्णू क्षणभर शांत झाले. त्या पवित्र क्षणी जणू संपूर्ण विश्व थबकलं होतं. ते म्हणाले, महादेव, जेव्हा मनुष्य त्या छोट्या दिव्यामध्ये पूर्ण भक्तिभावाने आपला अटल विश्वास ओततो, तेव्हा त्या ज्योतीत साक्षात देवतेचा आशीर्वाद उतरतो. तेव्हा त्या दिव्याचा प्रकाश फक्त घराच्या भिंती नाही उजळवत, तर त्या कुटुंबाचं संपूर्ण भविष्यही उजळवत असतो. लक्ष्मी मातेनं अत्यंत हळुवार हसत विचारलं, मग हे दिव्याचं सर्वात मोठं रहस्य कोण जाणतो? विष्णू रहस्यमय आवाजात म्हणाले, अजून कुणालाच नाही देवी. आजपर्यंत फक्त मी आणि महादेवच जाणतो तो दिवा नेमका कुठे लावला तर त्या घरात संपत्तीचं शाश्वत स्थैर्य मिळतं. पार्वतीने अत्यंत उत्सुकतेने विचारलं, मग सांग ना गोविंद, त्या दिव्याचं ते अचूक ठिकाण कोणतं आहे? विष्णू म्हणाले, अजून वेळ नाही आली देवी. जेव्हा पौर्णिमेच्या चंद्रावर विशिष्ट दैवी रेषा पडेल, त्या क्षणी मी स्वतः पृथ्वीवर त्या ठिकाणाचं महारहस्य प्रकट करीन. ते बोलून श्री विष्णू आणि लक्ष्मी पुन्हा तेजस्वी प्रकाशात अदृश्य झाले. कैलासावर फक्त शांतता राहिली आणि माता पार्वतीच्या मनात घोळणारा तो एकच प्रश्न, तो दिवा कुठे लावायचा? मग आता मित्रांनो, कैलासावरच्या त्या शांत रात्रीनंतर काही दिवस गेले, पण माता पार्वतीच्या मनात सतत एकच विचार घोळत होता, तो दिवा कठे लावायचा? त्यांची जिज्ञासा इतकी वाढली की त्या खोल ध्यानात बसल्या आणि त्यांच्या ध्यानात एक तेजस्वी प्रकाश दिसला. साक्षात लक्ष्मी माता प्रकट झाल्या. लक्ष्मी मातेने गंभीर शांततेत सांगितलं, देवी पार्वती, तू ठिकाण शोधतेस, पण ठिकाण जाणण्यापूर्वी तुला त्या दिव्याची खरी भावना समजून घ्यावी लागेल. पार्वती हसून म्हणाली, भावना? मला सांग, हे दिव्याचं तेज इतकं खास का आहे? लक्ष्मी समजावत म्हणाल्या, कारण हा दिवा फक्त तेल आणि वात नाही, तो मनुष्याच्या अटूट श्रद्धेचा दीप आहे. जेव्हा तो दिवा कार्तिक पौर्णिमेच्या रात्री पेटतो, तेव्हा त्या ज्योतीत तीन अनमोल गोष्टी एकत्र येतात: श्रद्धा, आत्मिक संकल्प आणि देवतेचा आशीर्वाद. जेव्हा त्रिपुरासुराचा अंत झाला, तेव्हा महादेवाच्या बाणातून निघालेलं दैवी तेज तेच नंतर दिव्याचं स्वरूप बनलं आणि त्या तेजाचा प्रवाह पृथ्वीवर तीन शुभ दिशांना पसरला, पूर्व, उत्तर आणि ईशान्य. ज्या घरात या तीनही दिशांचा संगम होतो, ते घर देवतेच्या कृपेनं कायम तेजोमय होतं. देवी, विष्णूंनी तुला सांगितलं होतं, वेळ आली की प्रकाशच ठिकाण सांगेल. कारण कार्तिक पौर्णिमेच्या चंद्रावर जेव्हा ती विशिष्ट रेषा पडते, तेव्हा पूर्वेकडचा दैवी प्रवाह जागृत होतो आणि त्या क्षणी लावलेला दिवा त्या घरात लक्ष्मीचं चिरंतन स्थैर्य आणतो. लक्ष्मी माता स्मितहास्य करून म्हणाल्या, त्या दिव्याचा क्षण कोणता? तर जेव्हा संध्याकाळच्या वेळी सूर्यास्तानंतर पहिला तारा दिसतो आणि आकाश निळसर होतं, तोच क्षण.
ज्यात दिवा प्रज्वलित करावा, त्या एका क्षणी संपूर्ण ब्रह्मांड त्या श्रद्धेच्या ज्योतीकडे पाहत असतं. मित्रांनो, यानंतर साधू आणि विष्णू यांच्यातील अंतिम संवादात हे महागुपित उघड झालं, जे तुमच्या आयुष्यात स्थिर लक्ष्मी आणेल. विष्णू म्हणाले, हे साधो, आता ऐक, मी तुला सांगतो त्या दिव्याचं अचूक रहस्य. दिशा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा नेहमी पूर्वेला किंवा ईशान्य दशेला लावा. पूर्व दिशा ही सुरुवातीची दिशा आहे, जी घरात सकारात्मकता, धन आणि आयुष्याचं तेज आणते. अचूक ठिकाण. हा दिवा तुमच्या घराच्या अंगणातील, बागेतील किंवा बाल्कनीतील पवित्र तुळशीच्या रोपाजवळ लावा. कारण लक्ष्मी माता म्हणतात, तुळस हे पृथ्वीवरचं माझं स्वरूप आहे. तुळशीच्या मुळाशी लावलेला दिवा माझं आगमन ओढतो. तुपाचा दिवा आत्मिक शांती देतो. तिळाचं तेल नकारात्मक ऊर्जा आणि दारिद्र्य नष्ट करतं. सर्वात शक्तिशाली उपाय, गाईचं तूप आणि तिळाचं थोडं मिश्रण करून दिवा लावा. हा दिवा सर्व प्रकारचं दुःख, दारिद्र्य आणि मोठे रोग संपवतो. दिवा लावताना फक्त एकच विचार मनात ठेवा, हा प्रकाश माझ्या घराचं नव्हे, माझ्या मनाचंही अंधार दूर करो. माझ्या घरी सुख, शांती आणि समृद्धी येऊ दे. विष्णू सांगतात, जो या पौर्णिमेला दिवा लावेल तो फक्त प्रकाश नाही पसरवणार, तो माझं अस्तित्व पसरवेल. मित्रांनो, आजची रात्र आहे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा. ही फक्त कथा नाही, तर अंधारावर प्रकाशाचा दैवी विजय आहे. आज तुम्ही हा दिवा लावा, पण लक्षात ठेवा, दिवा फक्त तेलानं नाही जळत, तो जळतो तुमच्या मनातील पवित्र विश्वासानं. पूर्व दिशेला तुळशीपाशी हा एक दिवा नक्की लावा. मनात ही एकच प्रार्थना ठेवा, प्रकाश पसरू दे, सुख राहू दे आणि लक्ष्मी माझ्या घरी कायम वास करो. हा दिवा फक्त एक दीप नाही, तो तुमचं आयुष्य उजळवणारा दैवी संकेत आहे. कार्तिक पौर्णिमेच्या या शुभरात्री तुमच्या जीवनातही अमाप प्रकाश आणि अखंड सुख येऊ दे. ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. जय श्री हरी. पुढच्या भक्तिपूर्ण व्हिडिओद्वारे पुन्हा भेटू. धन्यवाद.